पहलगाम हल्ल्याचा तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांसोबतच एनआयए प्रमुख सदानंद दातेंची सविस्तर बैठक सुरू आहे. कालही सदानंद दातेंनी हल्ला झालेल्या घटनास्थळी जाऊन महत्त्वाच्या बाबींचा आढावा घेतलेला होता. सध्या एनआयएचा कसून तपास सुरू आहे. पहलगाम, बैसरन खोरं व्हॅली आणि त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसरामध्ये 3D mapping आणि त्याचबरोबर सीन रिक्रिएशन यापूर्वी एनआयएने केलेलं होतं, परंतु काल सदानंद दाते तिथे पोहोचलेले आहेत एनआयएचे प्रमुख. आपले प्रतिनिधी सूरज सावंत सध्याच्या बैठकीबद्दल अधिक माहिती देतील. सूरज, नक्की ही बैठक कशा संदर्भात आहे, या संदर्भातली काही माहिती कळतेय का?
पूर्वी नक्कीच आपण पाहिलं तर सदानंद दाते हे दुसऱ्या दिवशी खरं तर आज संपूर्ण तपास अधिकाऱ्यांसोबत ही बैठक घेत आहेत. ही बैठक यासाठीच महत्वाची आहे की प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल वेगवेगळी कामं दिलेली आहेत, त्याचे रिव्ह्यू हे या बैठकीत घेतले जातील. कुणाला डेटा गोळा करण्याचा दिलेला असतं, कुणाला जबाब नोंदवण्याचा, त्या अनुषंगाने प्रत्येकाला जी कामं दिलेली आहेत त्याचं अनुकूलन किंवा त्यांच्याकडनं त्याचा रिव्ह्यू घेत आहे. त्यामुळे या बैठकीला विशेष महत्व आहे. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर 3D mapping झालेलं आहे किंवा त्या ठिकाणी सीन रिक्रिएशन देखील करण्यात आलेलं आहे, त्यातनं काही अपडेट्स मिळाले आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी या मीटिंगमध्ये चर्चेल्या जाणार आहेत. आता जे पुरावे मिळालेले आहेत त्या आधारांवरती तपासाची पुढची दिशा ही ठरवली जाते आणि अशाच रिव्ह्यू मीटिंगमधनं पुढे जी काही माहिती मिळते त्यातनं तपासाला देखील वेग येतो. त्यामुळे आजची ही जी होणारी बैठक आहे जी स्वतः सदानंद दाते आहेत त्याला विशेष महत्व आहे.
नक्कीच सूरज, तर या रिव्ह्यू मीटिंगला अतिशय महत्त्व आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. एकंदरीत जे पुरावे मिळालेले आहेत आणि त्याचबरोबर चौकशीतनं जे जबाब समोर आलेले आहेत त्या संदर्भामध्ये कुठेतरी सूत्र एकत्र करण्याची ही रिव्ह्यू मीटिंग असल्याचं कळतंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.